तर मित्रांनो, हे माझे मित्र आहेत कंपनीतले, तुम्ही पाहू शकता. हे बघा, हा भूषण, अमर, परेश, संतोष दादा, अशोक काका, वैभव आणि संदीप काका हे आमचे सर्व कंपनीतले पार्टनर आहेत, तुम्ही पाहू शकता. नमस्कार मित्रांनो, मी Arvindphadke तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये घेऊन येत आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला आता पूर्ण पसारा दिसत आहे, म्हणजे आम्ही आता इथे पूर्णपणे पोपटी तयार करणार आहोत आणि पूर्ण डबे भरणार आहोत आम्ही पोपटीसाठी. तुम्ही पाहू शकता आपल्या पोपटीसाठी पूर्ण आपण सामान घेतलेलं आहे. म्हणजे ह्या शेंगा आहेत, इथे पण शेंगा घेतलेल्या आहेत आपण, तुरीच्या शेंगा आहे, शिंगाडे आहेत, इथे चिकन आहे, इथे लावरी आहेत आणि इथे कलेजी टेट आहे. तर ह्या आपण फ्राय करणार आहोत. आणि आता पूर्ण आपला इथे सेटअप तुम्हाला दिसत असेल आणि आपली अंडी सुद्धा आहेत इथे. तर हे बघा, हे आपण घेतलेले आहेत ते गावठी अंडे आपल्या फार्ममधून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आपण आता पोपटी तयार करणार आहोत. तर तुम्हाला आता कशा प्रकारे आपण पोपटी भरतो आणि कशी पोपटी तयार करतो ते तुम्हाला मी पुढे दाखवतो. तर चला पाहूया पुढचा पोपटी कशी आपण भरतो ते. तर मित्रांनो, हा आहे मारबेटीचा पाला. पनवेलच्या साईडला बोलतात मारबेटीचा पाला आणि उरण साईडला बोलतात, तुम्ही पाहू शकता मामोटा बोलतात. तर असा आपल्याला पाला घ्यायचा आहे आणि हे बघा खाली असा प्रकारे आपल्याला टाकायचा आहे आणि पहिला मीठ टाकून घ्यायचा आहे आपल्याला पूर्णपणे खाली जाडा मीठ घ्यायचा असा आणि हा खाली मीठ टाकून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला शेंगा पूर्ण अशा ओल्या करून घ्यायच्या, शेंगा अशा शेंगा टाकायच्या आहेत. आपण मध्ये शेंगा टाकतो. अशा शेंगा टाकून झाल्यानंतर साईडला सुद्धा आपण असा पाला लावायचा आहे. बघा, असं साईडला पूर्ण पाला लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या शेंगा करपायला नको. आणि मित्रांनो, सर्व आपल्याला पदार्थ आहेत ना पाण्यामध्ये भिजून घ्यायचे आहेत, पाला शेंगा, कारण की आपली वाफेमध्ये पूर्णपणे आपली पोपटी झाली पाहिजे, त्यासाठी आपल्याला पाण्यामध्ये भिजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली पोपटी करपणार नाही. अशा थोड्या शेंगा टाकून झाल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला चिकन, जसं आपलं चिकन असेल तसे थर लावायचे आहेत. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे असं चिकनचा थर लावायचा आहे. हे बघा, असं पूर्ण साईडने आपल्याला चिकन लावून घ्यायचं आहे. असं चिकन पूर्ण लावून झाला की नंतर आपल्याला थोड्याशा शेंगा टाकायच्या आहेत. शेंगा टाकून झाल्या की नंतर आपण वेगवेगळ्या प्रकारच्या अशा तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत, राजमाच्या घेतलेल्या आहेत, हे काले काले आहेत ते शिंगाडे घेतले आहेत, हे सुद्धा आपल्याला टाकायचे आहेत. असे शिंगाडे आपण शिंगाडे घेतलेत. असे शिंगाडे टाकून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण मीठ आपल्या पूर्ण शेंगांना लागला पाहिजे. असं सर्वकडे मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडासा आपण लीन मीठ घेतलेला आहे, कारण की आपला जाडा मीठ असतो ना त्याचा पाणी होत नाही आहे, त्यासाठी आपण पातळ मीठ घेतलेलं आहे. आणि असा पूर्ण झाला की शेंगा लावून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा आपल्याला असा पाला साईडने लावायचा आहे.
एवढं लांब पुढं असेल.
हे बघा, असं आपल्याला साईडने पाला लावून घ्यायचा आहे. तो पाला मध्ये असा आला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे आपल्याला. साईडला लावून झाल्यानंतर आपली अंडी पूर्ण अशी, ही मित्रांनो आपल्या फार्मची गावठी अंडी आहेत. मित्र आलेत म्हणून त्यांना आपण अंडी <laughs> फार्ममधून घेतलेले आहेत. आमचे मेन संतोष दादा आहेत ना, संतोष दादा, हे बघा संतोष दादा, त्यांनी आपल्याला सांगितलेलं गावठी अंडी त्यांना पाहिजेत म्हणून. तर अशा प्रकारे आपण गावठी अंडी घेतलेत.
आणि लावरा पाहिजे आणि
असं मीठ पूर्ण टाकून घ्यायचं आहे. मीठ झालं तर आपला चिकन लावायचं आहे. असे दोन थर झाले पाहिजेत. तर मित्रांनो असे आपले दोन डबे आहेत, तर दोन डब्यामध्ये आपल्याला चिकन आहे, तर आपण असं पूर्ण हे करून घेणार आहोत. हे बघा. तर मित्रांनो आता आपला एक डबा भरायला आलाय, तुम्ही पाहू शकता. हे बघा पूर्ण आपण मस्त सेटअप केलेला आहे आणि लास्टला सुद्धा आपण मीठ टाकत आहोत, कारण मिठाची कमतरता आली नाही पाहिजे. आणि मित्रांनो हे बघा असा डबा भरलाय पूर्ण, आपण शेंगा ओल्या करून घेतल्यात, आपला पाला आहे तो ओला करून घेतलेला आहे, कारण जेणेकरून याच्यामध्ये पाणी तयार झालं पाहिजे आणि वाफेच्या याच्यावर आपल्याला पूर्णपणे शिजवला पाहिजे, त्यासाठी आपण असं केलेलं आहे. आपल्या शेंगा वगैरे पूर्ण झालेल्या आहेत. आता लास्टचा आपण पाल्याचा थर त्याच्यावरती देऊ. हे बघा पूर्ण पॅकिंग असं नंतर करून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो, असा एक आपला एक डबा असा पूर्ण झाला, असे दोन डबे आहेत. चला आता पुढचा डबा आपण करूया.
तर ह्या काकाने आपल्या फार्ममधून कोंबडा पकडून आणलेला आहे आणि आता त्याने साफ करून घेतलेला आहे पूर्णपणे. तर मित्रांनो, आता आपण दुसरा डबा भरायला घेत आहोत आणि तुम्हाला फास्टमध्ये दाखवत आहे कारण की आपली व्हिडिओ मोठी व्हायला नको यासाठी. आणि अशा प्रकारे आपल्याला डबा भरून घ्यायचा आहे. आणि ही आपली आगरी पद्धतीची पोपटी बनवण्याची पद्धत आहे. तर थंडीचा महिना आला की वालाच्या शेंगा येतात तेव्हा आपण पोपटी करतो. तर ह्या आपल्या शेंगा आहेत त्या ओरिजिनल वालाच्या शेंगा आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला चिकन लावून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. आणि नंतर शेंगा टाकून घ्यायच्या आहेत वर. आणि तुम्ही आहे ना व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हा तुम्हाला माहीत होईल की पोपटी कशा प्रकारे आपल्याला भरायची आहे. आणि व्हिडिओला मित्रांनो लाईक करत जा, कारण की खूप मेहनत असते व्हिडिओ बनवण्यासाठी. तर अशा प्रकारे आपलं पूर्ण डबा भरून घ्यायचा आहे आपल्याला. आणि मीठ वगैरे टाकायचं आहे, कारण की मीठ आपला कमी पडत असतो, कारण की वाफेत जाडा मीठ असतो तो पाणी होत नाही आहे त्याचा, म्हणून त्यासाठी मी पातळ मीठ टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर असं आपल्याला चिकनचे थर लावून घ्यायचे आहेत. आता आपलं चिकन संपलेलं आहे पूर्ण. आपण राहिलेल्या मसाल्यामध्ये त्या शेंगा मिक्स करून पूर्ण डबा आपण भरत आहोत. आणि आता लास्टचं पॅकिंग आहे, म्हणजे वरच्या बाजूला आपल्याला पूर्ण हे पाला लावायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपण मीठ आहे ना भरपूर टाकलेलं आहे. आणि नंतर आपण डबा पूर्ण ठोकून घेतलेला आहे. तर आपला आता सर्व शेंगा, शिंगाडे, अंडी, चिकन असं संपलेलं आहे पूर्ण. आपण दोन्ही डबे आपले पॅक केलेले आहेत आपण. आणि आता वरच्या बाजूला पूर्ण पाला आपण पॅकिंग करत आहोत. बघा कशा प्रकारे आपण पूर्ण पॅक करत आहोत, कारण की आपला पाणी जो होईल वाफ तयार ती बाहेर निघावी नाही यासाठी आपण पूर्ण पॅकिंग करून घेत आहोत. आणि हा पाला आहे ना त्याचा वास भरपूर चांगला येत असतो.
तर मित्रांनो, आपले दोन्ही डबे भरून झालेले आहेत. आता आपण पूर्ण पोपटी लावू. मी नंतर तुम्हाला दाखवू कशा प्रकारे आपण पोपटी लावतो. आणि मित्रांनो, आपल्याला फक्त 20 ते 22 मिनटं आपल्याला पोपटी लावायची आहे, त्याच्या जास्त वेळ लावायचा नाही आहे. तर चला पुढे दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे आपल्याला डबे लावायचे आहेत. आपण खाली पाणी टाकलं आहे आणि वरून डबा लावून ठेवला आहे, कारण की आपली वाफ निघाली नाही पाहिजे, त्यासाठी आपण पाणी माती ओली केलेली आहे खालची. अशा प्रकारे आपल्याला करायचं.
त्याची ते साईज ते आले का तो?
चला पोपटीला करूया सुरुवात. चला आपली पोपटी आता लागली. मित्रांनो, आपल्याला पेंडा आहे ना असा थोडा थोडा करून टाकायचा आहे, एकदम ढीग करायचा नाही आहे, थोडा थोडा करून टाकायचा आहे आणि आपल्याला पूर्णपणे पोपटी करायची आहे.
टाइम सांग, टाइम किती मिनिटं लागतील तो सांग.
आणि आपल्याला पोपटी फक्त 20 ते 22 मिनटं शिजवत ठेवायचे आणि निवांत 2 मिनटं नंतर विजल्यानंतर ठेवून द्यायचे. अशी 25 मिनटं फक्त आपल्याला टोटल पोपटी ठेवून द्यायची. आता आपला भूषण टाकतोय पेंडा आणि तुम्ही पाहू शकता
आमचं गँग
माझा मुलगा सुद्धा आलाय भौमिक, आणि हा रिदांत आहे. पोपटी खाण्यासाठी आलेत ते. मस्त चांगल्या प्रकारे पोपटी आपली शिजते.
हे तिथं दाखव त्यांना.
हे आमचे काका इथे बसलेत आणि वैभव काका आलेत तिकडनं, कोळसा पेटून आलेले आहेत तंदुरीसाठी.
तुम्ही असं मधीनशी आम्ही दोघं दोन असं आणि मध्ये
हे आमचे संतोष दादा, परेश, भूषण,
सेल्फी मोड.
अमरभाई. पेंडा टाका चला पटापट, पोपटी झाली पाहिजे आपली. हे बघा पोपटी आपली, हे बघा पोपटी चालू आहे ना, यांचा चाललाय फोटोग्राफी चालली आहे. मस्त पोपटीला मदत करायची तर फोटोग्राफी चालली.
इकडे बघा हा.
असा कळायला लागतं यार.
आपला वैभव आहे मस्त पोपटीवर.
काय झालं दोन कोण परेश माझा खरंच आहे पाटील फ्लॅशवाला आहे.
ही माझी मुलं, माझा मुलगा भौमिक आणि रिदान.
सगळा झाला तर
नाईट मध्ये बघताय माझ्या कसं आहे तुझं.
हे बघा आपले इथे शेवकर दादा आणि अमर कलेजी टेटा मस्त फ्राय करतायत, तंदुरी मस्त. आणि लावरी कुठे आहेत आपली? लावरी दाखवा,
ये फिरत नाही बरोबर.
तिकडे आहेत का? हा ना, बघू द्या कसं काय.
लावरी नको सांगू,
अमर व्यवस्थित झाली पाहिजे
लावरी नको सांगू, कोंबड्या सांग.
कोंबड्या. हे बघा आपल्या लावरे आहेत, म्हणजे बटर पण बोलतात त्याला आणि लावरी सुद्धा बोलतात.
ये हात झाला ये.
तर आपल्याला पूर्णपणे असं फ्राय करून घ्यायचं आहे मस्तपैकी कोळशावर. आमचा परेश खरा तर काम तोच करते ते फ्रायचा. हे मुद्दम दोघ जण शायनिंग मारायला राहिलेलं.
बाबू ते बघ जा, ते आपले पुढचा टाइम बघ जा.
परेश भाई काय पटापट झाला पाहिजे. बघा आपला इथे आपण प्रभाकर दादा त्याच्या फार्मवर आलोत. आमच्या गावाच्या बाहेरच आहे त्यांचा फार्म, पूर्ण सोय आहे इकडे, झाडं वगैरे. आमचे काका इकडे बघा, पाहू शकता तुम्ही, एकदम चांगली सोय आहे, लाईटची वगैरे सर्व पाणी वगैरे इथे आहे.
हा चला आता
आता आपले थोड्या वेळानंतर पोपटी होईल.
आले पडले.
दादा झाली आपली?
थोडीशी राहिली, होईल आता.
होईल का? हा व्यवस्थित होते होते, होऊ द्या पूर्ण पटापट. आता आपली पोपटी झालेली आहे. आपल्या काकाने डबा आणला एक, ठेवा तिथं, दुसरा पण घ्या.
असू काका
हा दुसरा डब्बा आपला.
ये चल ये.
हे कसं का ते का
हे बघा आपला झालाय मस्त.
अरे आता पाण्यात जात ना.
मला खावाची नाही ना बीज हवल्यावर.
पोपटीतला पाला काढतात.
हे बघा, एकदम पोपटी शिजले आपले, कुठे करपले नाही. तो आपला काला काला दिसतोय तो शिंगाडा आहे.
थांब ना.
भूषण आपला पोपटी ओततोय. गरम आहे रे. बस ओके. मस्त आपली पोपटी झाले बघा. अंडा बघा तुम्ही, चिकन मस्त असे झालेले आहे. तर मित्रांनो, आपली फायनली पोपटी झालेली आहे आणि सर्वजण खायला बसलेत. हे काका लावरी घेऊन बसलेले आहेत हातामध्ये. तर कशी वाटली पोपटी परेश?
एक नंबर.
हा, तुम्ही पाहू शकता आपली पोपटी एकदम चांगली झाली आहे आणि कलेजी टेटा वगैरे सर्व काय आहे.
लाव रे, एक नंबर. धर, तुझा हात नको लावू.
नाही ना, तयार तयार ठेवत परत न्यावं लागतील.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.